असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हाय, हॅलो, नमस्कार. Sandhya's kitchen art and व्लॉगमध्ये मी संध्या आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. सर्वात आधी सर्वांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज रक्षाबंधन, भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा असा हा सोहळा आज आपण साजरा करत आहोत आणि तोही लॉकडाऊनमध्ये. तर असंच रक्षाबंधनही आज माझ्या घरी साजरं होतं आहे. माझ्या गौरवचं, ह्यांचं, माझ्या भावाचं, नंडेचं, आम्हा सगळ्यांचं आज रक्षाबंधन आज माझ्या घरी साजरं होत आहे आणि ते सुद्धा ऑनलाईन. तर ते कसं साजरं होतं आहे, तर चला आपण बघूया कसं साजरं होतं आहे आजचं रक्षाबंधन लॉकडाऊनमध्ये. तर चला बघूया. हाय भाग्यश्रीताई.
हॅलो.
अरे वा, छान, मस्त, सुंदर दिसते.
Thank you. तू पण.
हो, thank you. माई कुठे आहेत?
व्हिडिओ कॉल.
हाय. या आमच्या बा माई नणंदबाई, या माझ्या मोठ्या नणंदबाई आणि ही ताई भाग्यश्री ताई, ही यांची ताई. आता आधी ताई रा राखी बांधेल गौरवला आणि मग माई यांना राखी बांधतील. आपण करूया आधी गौरवसाठी आणि ताईसाठी रक्षाबंधन. अशी ही छान आमची ताईची तयारी केलेली आहे ताईने. छान मस्त असं ताट सजवलेलं आहे रक्षाबंधनासाठी, औक्षणाचं ताट सजवलेलं आहे. मिठाई पण दिसते, वा छान मस्त. आता तू पण दाखव ताई, तू पण ये आता समोर.
हम्म.
अरे वा.
वा छान मस्त. हा, आम्ही नमस्कार करतो तुम्हाला माई सगळेजण. हा, <laughs> मस्त वाटतंय ना, मजा येते ना लॉकडाऊन मध्ये रक्षाबंधन? आवाज नाही येते. छान छान मस्त वाटतंय पण. Thank you. हे झालं माझ्या नंडेसोबत, मोठ्या नंडेसोबतचं रक्षाबंधन आणि भाग्यश्री ताई त्यांच्यासोबतचं रक्षाबंधन.
हो मग मजा येते ना, तेच तर. हम्म. हा माझा भाऊ आणि ही माझी भाऊजाई, दोघं पण मस्त छान छान आहेत ना, सुंदर सुंदर. असा अगदी भाऊ लाखामध्ये एक असा माझा भाऊ.
आता हे घेऊ आपण.
<laughs> एक मिनिट थांब.
थांब जरा, याच्यात घेऊ, हे घे.
तर अशा रीतीने साजरा झाला आजचा रक्षाबंधनाचा दिवस. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, comments करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि हो, मजेत रहा, आनंदात रहा, हसत रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.